हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहोत हॉस्पिटलमध्ये, कारण आज आहे सुवर्णप्राशन. घरातील सगळी कामे उरकली आणि आम्ही निघालो आहोत मुलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये. पावसाने तर आज काय सुट्टीच दिली नाही. हे बघा, मेट्रो बघून मुलं खुश झाली. फायनली आम्ही पोहोचलो आमच्या हॉस्पिटलमध्ये. हे हॉस्पिटल कोणी ओळखत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे आल्यानंतर कळलं लंच ब्रेक झाला आहे, त्यामुळं मुलांचा थोडाफार टाईमपास व्हावा म्हणून त्यांना मी घेऊन बसले होते. पण हे जातील तिथे ॲडजस्ट होतात. त्यांना खेळायला मिळालं की बस, बाकी काही नको. सह्याद्री तर तिला तर आधीच उल्हास असतो, त्यातल्या त्यात रायांश बघा, त्यांना दुसऱ्याशी मैत्री करायला पण वेळ लागत नाही. कसाबसा अर्धा पाऊण तास आम्ही त्यांचा टाईमपास केला, कारण लंच ब्रेक खूप वेळ होता. नेमकं आम्ही आलो त्या टायमिंगला लंच ब्रेक झाल्यामुळे खूप वेळ होता. कसा टाईमपास झाला. नंतर त्यांना घेऊन गेलो सुवर्णप्राशन द्यायला. सह्याद्री तर प्रत्येक वेळेस रडत असते, त्यामुळे तिला आधी द्यावं लागतं, नंतर राया. राया हा पितो. फायनली तिथून आम्ही निघालो. डॉक्टरांना सह्याद्री बाय करते आणि निघते. पण रायांशला काही तिथून निघायचं नसतं, त्याला खेळायला मोकळं मिळालं की बस, त्यांना निमित्तच पाहिजे टाईमपास करायचा. मला म्हणतो आपण लिफ्टने जाऊ. जायचंच होतं तर आपल्याला पार्किंगमध्ये, पण वरती लिफ्टमध्ये जाण्यासाठी त्याचा हट्ट होता. तरी पण त्यांच्या दोघांनाही घेतलं आणि निघाले एकदाची बाहेर. इथून पुढे आम्हाला जायचं होतं मला माझ्या माहेरी, कारण तिथे थोडंसं काम होतं. हे बघा, ही माझी आई अशी. ती म्हणते असाच अवतार घेणार का माझा? मी म्हणलं जे आहे ते रिअल दाखवायचं आहे आपल्याला, आपण काही खोटं दाखवायचं नाही आहे. त्यामुळे जे आहे ते आपण ओरिजिनलच दाखवणार आहोत. आपल्या रायांशी तर आल्या आल्या लागला कामाला. म्हटला मामी मी तुम्हाला मदत करू लागतो. थोडाफार टाईमपास झाला, चहा वगैरे झाला. नंतर काय संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरूच होती. संध्याकाळी केला स्वयंपाक मी आणि माझ्या छोट्या वहिनीने. तर आजच्या दिवशी एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you so much.